आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला MBBS राऊंडमधून मिळालं, स्टेट कोटामधून आपल्या कॅटेगरी रँकनुसार मिळालं, तर कमीत कमी सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपली किती खर्चाची तयारी असावी. म्हणजे एक छोटासा प्रयत्न असा करतोय जेणेकरून आपल्या सगळ्या पालकांना आतापासून त्याची माहिती असावी की जर समजा आपला नंबर लागलाच तर आपण कॅटेगरीनुसार किती खर्चाची तयारी ठेवायला पाहिजे. आपण पहिलं एक्झाम्पल घेऊया doctor Ulhas Patil medical college, जे की आहे जळगावला. आता या कॉलेजची फीज इतर कॉलेजच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रामध्ये थोडी कमी आहे, एकदम कमी आहे असं मी म्हणत नाही, पण आपण किती खर्चाची तयारी ठेवावी. बघा, आपण जर ओपनमध्ये असेल किंवा OBC, EBC, EWS किंवा अदर कोणतीही कॅटेगरी असेल तरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रोसेसिंग फी जी आहे तर ती द्यावी लागते का? तर फक्त आपण जर SC आणि ST मध्ये असेल तर आपल्याला 1500 रुपये एवढी प्रोसेसिंग फी आपल्याला उल्हास पाटील जळगावला द्यावी लागेल. इतर कॅटेगरीज वाल्यांना प्रोसेसिंग फी जी आहे तर ती झिरो चार्ज केलेली दिसते. हा यातला पहिला नोट डाऊन करण्यासारखा मुद्दा. आता इतर कॉलेजेसला असंच होईल का? SC आणि ST कॅटेगरीसाठी इतर कॉलेजमध्ये काय प्रोसेसिंग फी वगैरे असते, बाकीच्यांना काय असते, हे पण सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. आता यानंतर जर समजा आपण विचार केला की बाकीच्या फीज नेमक्या किती लागतील, हे 1500 रुपये तर ठीक आहे, पण इतर फीज, कारण हे प्रायव्हेट कॉलेज आहे, सेमी गव्हर्नमेंट वालं, म्हणजे थोडक्यात स्कॉलरशिप मिळते. पण आता मी व्हिडिओ बनवतोय, मग एवढ्या पैशामध्ये आमची ऍडमिशन तुम्ही करून द्याल सर? तुमच्या मार्क्सला हे कॉलेज अलॉट व्हायला पाहिजे. आता बघा, जर समजा आपण याचा विचार केला तर ओपनसाठी जी ट्युशन फी आहे तर ती 6,36,363 एवढी एका वर्षाची फीज आहे. असं तुम्हाला 4.5 वर्ष पे करावं लागतं ट्युशन फी. यानंतर डेव्हलपमेंट फी आहे 63,637 रुपये आणि ओपन वाल्यांसाठी ही जे फी स्ट्रक्चर आहे तर हे 7 लाखांचं बनलं, पण हे मागच्या वर्षीच्या बॅचसाठी होतं, यावर्षी यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. ओपन वाल्यांना जर या कॉलेजमध्ये राऊंड मधून जर अलॉटमेंट झालं तर 7 लाखांचा डीडी न्यावाच लागणार. यामध्ये आपल्याला 7 लाखाच्या वर पण डीडी न्यायचं काम पडू शकतं, कारण फी स्ट्रक्चर हे दरवर्षी चेंज होत राहतात. आता हे जे आपण ओबीसीचा जर विचार केला तर एक नोट डाऊन इथं वाक्य असं आहे की only candidate from the non creamy layer. मग सर फक्त आमच्याकडे नॉन क्रिमिलेयर आहे, पण इन्कम जे आहे तर ते 8 लाखाच्या वर आहे. पण इथं काय दिलेलं आहे बघा, थोडं काळजीपूर्वक आहे का, कारण हा मुद्दा आपल्या जे पण इन्कम जास्त आहे तर त्यांच्यासाठी खूप महत्वाचा आहे. इथं काय दिलेलं आहे बघा, whose parents income is less than 8 lakh are eligible, हे स्पष्ट दिलेलं आहे इथं. थोडक्यात सर आमच्याकडे नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट आहे आणि तो GR आलेला आहे, पण आता हे सगळं वेबसाईटवरचं काढलेलं PDF आहे, यानुसार तुम्हाला वागावं लागणार आहे सुरुवातीला. तर आपल्याला किती रकमेचा डीडी काढायचा आहे, 3,18,181 रुपये 50 पैशांचा ट्युशन फी, 63,637 रुपये डेव्हलपमेंट फी आणि टोटल बनतात 3,81,818 रुपये 50 पैसे जर आपण OBC मध्ये आणि इन्कम मध्ये 8 लाखाच्या आत येत असेल तर. आता जर इन्कम 8 लाखाच्या वर जात असेल तर ते आपल्याला ओपन मध्येच काउंट करतील. 7 लाखांचा डीडी सुरुवातीला न्यावं लागेल, नंतर स्कॉलरशिप मिळेल नाही मिळेल तर तो पुढचा पार्ट असेल. आता सपोज आपण EWS मध्ये आहोत किंवा EBC सवलत आपल्याकडे आहे, तर अशा वेळेस आपल्याला डीडी किती रकमेचा न्यावा लागतो? तर हे EBC आणि EWS वाल्यांसाठीचे जवळपास 3.5 लाखांचा डीडी आपल्याला एका वर्षाचा लागणार. जर आपण NT मध्ये असेल, VJ मध्ये असेल, SBC मध्ये असेल तर जवळपास 63,637 रुपये आपल्याला एका वर्षाचे पे करायचे, कारण यामध्ये प्रोसेसिंग फी, ट्युशन फी दोन्ही सुद्धा नील होतात, फक्त डेव्हलपमेंट फी लागते या VJ, NT, SBC वाल्यांना. जर SC ST मध्ये असाल तर फक्त प्रोसेसिंग फी भरायचं काम आहे, बाकी दोन्ही फीज नील होतात, ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फी दोन्ही पण नील होतात, फक्त 1500 रुपयांचा डीडी लागतो जर SC आणि ST मध्ये असाल तर, व्हॅलिडिटी असेल तर. आता राहतो प्रश्न, जर आपल्याला NRI ची ऍडमिशन करायची तर जवळपास 35 लाख पर इयर एवढा या कॉलेजचा खर्च आहे. 4.5 वर्ष ही फी आपल्याला पे करावं लागेल. आता हे आपण कमीत कमी डिस्कस करतोय. आता या व्यतिरिक्त अजून या कॉलेजमध्ये आपल्याला काय भरावं लागणार हे तर फक्त फीज बद्दल झालं, पण ज्यावेळेस आपण कॉलेजमध्ये जाऊ तर त्यावेळेस इतर खर्च येणार आहे. मग आता इतर खर्चामध्ये काय येईल, तर जो डिमांड ड्राफ्ट आहे की जो हॉस्टेल फीजचा बनल तर तो 85,000चा बनणार आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तरी सुद्धा 85,000 रुपयाचा तुमचा डीडी बनल. फक्त यात एकच आहे, मुलींना फ्री एज्युकेशनचा जो GR होता मागच्या वर्षी, आपली जर मुलगी असेल तर त्या डीडी मध्ये, इकडच्या डीडी मध्ये तुम्हाला सवलत मिळणार, या डीडी मध्ये सवलत मिळणार जर मुलगी असेल तर, इन्कम 8 लाखाच्या आत असेल तर सवलत मिळणार. आता पुढचा पार्ट बघा, हॉस्टेलसाठी 85,000चा डीडी आणि तो कोणत्या नावानं काढायचा काय तो नंतरचा विषय, नंबर लागल्याच्या नंतरचा. परत जो डिमांड ड्राफ्ट आहे एक मेसचा सुद्धा आहे वेगळा की जो 88,000चा आहे, या दोघांची टोटल करा. थोडक्यात तुमचं इकडचं फी स्ट्रक्चर एका वर्षाचं तुमच्या कॅटेगरीनुसार आणि हे सर्वांना लागणारं फी स्ट्रक्चर आहे 85,000 आणि 88,200 हे सर्वांना लागतील. मग आता हे झालं का, एवढ्यावर भागलं का, तर नाही. या व्यतिरिक्त अजून जर समजा आपण कोटा ओपन कोटामधून सीट घेतलेली असेल तर हे सगळं चार्जेस समोर दिलेलं आहे की नेमकी इलिजिबिलिटी फी किती लागेल, आपल्याला रिझर्व्ह कॅटेगरीसाठी किती फी लागणार आहे, त्यानंतर आपण जर 15% ऍडमिशन केली तर किती फी लागणार आहे, तर हा सगळा चार्ट तुम्हाला इथं दिसतो. थोडक्यात हे साधारण तुमचे एक 10-1 हजार रुपये अजून वरती जाणार आहे.
अगोदर tuition fee, development fee, hostel plus mess आणि हे साधारण एक 11 ते 15 हजाराची तयारी वेगळी परत ठेवा. ओके, आता हे कमीत कमी फीजवाला कॉलेज आपण डिस्कस करतोय. आता अजून एक असंच कॉलेज आहे की जे पुण्याचं आहे, भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे. आता यामध्ये जर समजा तुम्ही ओपन मध्ये असाल तर 7 लाख रुपयांचा डीडी सुरुवातीला काढावा लागतो. तुम्ही जर ओबीसी मध्ये असाल तर या ठिकाणी 3,81,818, पण जर ओबीसी मध्ये तुम्ही विद्यार्थिनी आहात तर 63,636 रुपये लागतात, कारण मुलींना फी माफीचा GR आहे तो त्या पहिल्या कॉलेजमध्ये सुद्धा आहे. आता यानंतर तुम्ही जर या इतर कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला हे स्क्रीनवर दिसतं की तुमचा डीडी नेमका किती रकमेचा बनेल. यामध्ये अजून हॉस्टेल मेस वेगळं दिलेलं आहे, पण काही डिपॉझिट सुद्धा आहेत या कॉलेजमध्ये. बघा, हे जे डिपॉझिट आहे तर हे रिफंडेबल असतात, तर हे 30,000 रुपये प्रत्येक कॅटेगरीला लागणार, यामध्ये कुठलीही सूट मिळणार नाही. यानंतर हॉस्टेल आणि ट्रान्सपोर्ट चार्जेस आहे, यामध्ये मेस जे आहे तर ते इन्क्लूड केलेलं नाही, मेस नाही यामध्ये. 80,000 रुपये फक्त हॉस्टेल आणि ट्रान्सपोर्टचा चार्ज की जो प्रत्येक कॅटेगरीला लागेल. याची टोटल तुम्ही आता कॅटेगरीनुसार करू शकता. तुम्ही जर ओपन मध्ये असाल तर हे 7,30,000 रुपये बनले सुरुवातीलाच, आणि यात परत 80,000 ऍड करा, याचा खर्च 8 लाखाच्या वर चालला एका वर्षाचा. यामध्ये 30,000 रुपये डिपॉझिट फक्त फर्स्ट इयरला द्यावं लागेल, परत परत डिपॉझिट द्यायचं काम नसतं. कॅटेगरीनुसार तुम्ही आता ही टोटल करून बघू शकता. तर हे जे कॉलेजेस आहेत दोन, तर हे कमीत कमी खर्च MBBSचा महाराष्ट्रामध्ये जर राऊंडमधून जर आपल्याला सीट मिळाली तर. आता बघूया जास्तीत जास्त खर्च किती येऊ शकतो, पण त्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता जास्तीत जास्त फीजवाला एकच कॉलेज आपण स्क्रीनवर घेऊया. आता अजूनही कॉलेज बरेचसे आहेत, पण एक कॉलेज घेऊया की जे आहे काशीबाई नवले मेडिकल कॉलेज. यामध्ये काय दिलेलं आहे बघा, ओपनसाठी ट्युशन फी 12,36,956 रुपये मागच्या वर्षी होती, डेव्हलपमेंट फी 1,85,544, टोटल बनतो डीडी 14,22,500 रुपयांचा ओपनसाठी. पण हे फक्त कॉलेजचं झालं. आता या व्यतिरिक्त सुद्धा अजून खर्च आहेत, पण एक लक्षात घ्या, कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर हे वेबसाईटवरचे PDF आणि कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर या व्यतिरिक्त सुद्धा अजून काही वेगळ्या फीज जर चार्ज ते करत असतील तर ते सगळ्याच विद्यार्थ्यांना घेत असतील, तुमच्या एकट्याकडनं ते घेत नसतील, तर याची शहानिशा तुम्ही वेळेवर पण करू शकता. आता बघा, लायब्ररी डिपॉझिट की जे रिफंडेबल असणार आहे 5,000 रुपये, लॅबोरेटरी डिपॉझिट 5,000 रुपये, त्यानंतर युनिव्हर्सिटी रजिस्ट्रेशन फी जी आहे तर ती 10,500 रुपये की ही सगळ्याच कॉलेजमध्ये घेतली जाते. त्यानंतर फायनान्स 100 रुपये, युनिव्हर्सिटी जो डेव्हलपमेंट फंड आहे तर तो 630 रुपये, असं टोटल 21,230 रुपयांचं टोटल बनतं. ओपनवाल्यांनी या दोघांची टोटल करायची, 14,22,500, 21,230 एवढी रक्कम फर्स्ट इयरला तयार ठेवायची. या व्यतिरिक्त हॉस्टेल 76,000 रुपये आणि त्यानंतर हॉस्टेलचं डिपॉझिट जे आहे तर ते 5,000 रुपये, असे 81,000 रुपये. यामध्ये कुठेही मेसचा उल्लेख आलेला नाही. ओके, तर त्यामुळे मेस आपण वेगळं पकडायचं, हे ओपनसाठी. आता कॅटेगरीनुसार समोरचं हे सगळं तुम्हाला दिलेलं दिसतं. कॅटेगरीनुसार तुम्ही सुद्धा याचा विचार करू शकता. व्हिडिओची लेंथ मी वाढवणार नाही, तर त्यामुळं हा सगळा स्क्रीनशॉट जो आहे तर तो जरी तुम्ही काढला तरी सुद्धा तुम्हाला हे सगळं समजून जाईल. आता हे महाराष्ट्रामधलं बजेट आहे. थोडक्यात तुम्ही जर नंबर जर तुमचा लागला राऊंडमधून तर कमीत कमी तुम्ही कॅटेगरीमध्ये जर नसाल, ओपनमध्ये असाल तर कमीत कमी तुमची 9 लाख पर इयरची तयारी ठेवा हॉस्टेल मेससह, जर ओपनमध्ये असाल तर. आणि जर समजा कॅटेगरीमध्ये असाल तर त्या कॅटेगरीनुसार तुम्हाला तो डीडी एक तर काढायचं काम पडेल किंवा स्कॉलरशिप वापस येईल ओपनचा डीडी नेल्याच्या नंतर. आणि जास्तीत जास्त तुमची तयारी ही 14 ते 15 लाख जर तुम्ही ओपनमध्ये असाल तर, आणि कॅटेगरीमध्ये असाल तर तुमचं हे स्क्रीनवर तुम्हाला दिसतं, कॅटेगरीनुसार आपल्याला स्कॉलरशिप मिळते. आमच्या जवळपास ऍडमिशन फुल झालेले आहे. ऑनलाईन जॉईनिंगच्या काही प्रोसेस बाकी आहे. व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही ते जॉईन करू शकता. लिमिटेड आहेत, ते आपण लवकरच संपून जातील. आज आपण थांबूया. Okay, bye.